मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या IAS अधिकाऱ्यांचा खर्च आणि त्यांचे आंघोळ करण्याचा शावर याचा खर्च सध्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात त्याचा गाजावाजा आहे. ह्याचीच माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांच्याबद्दल आपणाला जरा अल्प परिचय करून देतो. सर्वसामान्य कुटुंबातील बीड जिल्ह्यातील हा परिवार आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी जॉईनिंग केलं ते उपजिल्हाधिकारी म्हणून होते. कालांतराने त्यांच्या पोस्टिंग वाढत गेल्या आणि पोस्टिंग वाढत गेल्यानंतर ते नांदेड, जालना, नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी त्यांनी सर्व्हिस दिली. मित्रांनो, सर्व्हिस देत असताना त्यांचे अनेक किस्से आहेत, आपणाला माहीत आहेत. आता ते दिव्यांगांमध्ये काम पाहतात मुंबईला आणि मलबार हिलमध्ये एक मोठी सोसायटी आहे आणि त्याच्यामध्ये ते निवासी त्यांची सोय आहे. तर त्याच्या एक 2 ते 3 वर्षापूर्वी त्याच्या बिल्डिंगमध्ये मोठ्या प्रमाणात खर्च केलेला होता आणि आता त्याच बिल्डिंगची फर्निचर, फरशी, कलर, डायनिंग टेबल, बाथरूमचे काय, आंघोळ करण्याचा शावर ह्याच्या एकूण खर्च 65 ते 70 लाखाच्या आसपास आहे आणि तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येतो. आणि त्याची मंत्रालयामध्ये गेल्यानंतर, फाईल गेल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांनी सही केली आणि ते त्याचंच मुंबई आज तकचे पत्रकार आहेत ओंकार ओबाळे यांनी ते एक 4 दिवसापूर्वी ही माहिती संपूर्ण महाराष्ट्रापुढं मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावरून महाराष्ट्रात सर्वत्र चर्चा झाली की आंघोळ करण्याचा शावर त्यांचा 70,000चा आहे. म्हणजे सांगायचं म्हणजे आपल्या भागामध्ये जर आपण शेतीला फवारणी करत असेल तर एक 3-4 हजाराचा जो घन असतो की तो घना जर आपण फवारला तर पाणी औषधाची बचत होते आणि तो असा होतो की आपल्या शरीरावरती जे केस आहेत ह्याच्यावर जर पडला तर ते अलगद दवबिंदू पडल्यागत ते पडणार. मग 70,000चा शावर कसा असेल? अधिकाऱ्याला किती वेळ बदनाम करायचं, काय करायचं, ह्याच्यातून ते गोष्ट पुढं येऊ शकते मित्रांनो. पण तुकाराम मुंढे हे सोलापूर जिल्ह्याचे जे कलेक्टर असताना त्यांनी जे पंढरपूरसाठी अप्रतिम काम केलं त्याचाच मी थोडक्यात आढावा देतोय मित्रांनो. मंदिर पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती हे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे भाविक भक्त हे विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी येतात. पण मंदिर समिती ज्यावेळेला बरखास्त झाली त्यावेळेला कोर्टाने, महाराष्ट्र सरकारने प्रशासन नेमलं आणि त्याच्यामध्ये एक असा नियम होता की जो संबंधित जिल्ह्याचा जो कलेक्टर आहे त्या समितीचा अध्यक्ष होईल. कुठेतरी त्यांचं पुण्य असेल म्हणून तो निर्णय झाला असेल, ही बी गोष्ट मान्यच करावी लागेल.
पण ते कलेक्टर असताना विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे जे अध्यक्ष झाले त्यावेळं पंढरपूरसाठी अप्रतिम कार्य केलं. मित्रांनो, <clears throat> पहिलं कार्य जर केलं असेल तर त्यांनी VIP लोकांचं जे शासकीय पूजा असते त्यावेळेला लोक खूप येतात आणि VIP लोकांमुळं वारकऱ्यांचा वेळ जे 47-48 तास लाईनीमध्ये उभा असतात लोक, त्यांच्यावर विनाकारण अन्याय होता म्हणून त्यांनी VIP pass बंद केले आणि जे लाईनमध्ये असतात त्यांना थंड पाण्याची सोय केली, चहाची सोय केली. आणि काय आहे की लाईन असते त्याच्यामधून आडवी एक लाईन जाते आणि त्याच्यात भाविक भक्तांना मोठा त्रास होतो, म्हणून त्या लाईन न तुटता त्यासाठी एक लोखंडी उड्डाण पूलसुद्धा त्यांनी तयार केली आणि एक शिस्तप्रिय मंदिर समितीत नियोजन केलं. आता पंढरपूर जे वारकऱ्यांसाठी काय लागतं तर वाळवंट स्वच्छ लागतं. तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे महसूल विभागाचे लोक आहेत, इतर प्रशासनक आहेत, की अगदी तहसीलदार प्रांतसुद्धा पंढरपूरला ते बोलवत असत आणि पंढरपूरचा परिसर वाळवंट स्वच्छ करण्याची मोहीम अगदी प्रामाणिकपणे तुकाराम मुंढे करत असत. आणि आज जर विचार केला तर सोलापूरच्या साईडनं पंढरपूरमध्ये येत असताना नदीच्या वाळवंटाच्या भागात एकच पूल आहे, ते पुलाचं नाव आहे दगडी पूल. ब्रिटिश काला लोकांनी बांधलेला तो पूल आहे. आणि त्याच्यावरची जे आज जे एक मोठा पूल आहे तेही तुकाराम मुंढेंच्याच काळामध्ये झालेला आहे मित्रांनो. त्याच्या पुढे जर आपण 3 रस्त्याकडे गेलो तर तिथे एक प्रचंड मोठं वारकऱ्यांचं आज भक्तिसागर म्हणून ज्या नावानं ओळखलं जातं ते 65 एकराचं मैदान आहे. त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या दरी चढ उतारी होते, झाडी चढाळ मोठ्या प्रमाणात होते. अगदी 20 ते 22 दिवसामध्ये ते रान सफाई करून वारकऱ्यांना लाईट सुविधा देणे, पाण्याची सुविधा करणे, रस्ते चांगले करणे, ही प्रामाणिकपणे तुकाराम मुंढेंनी हे काम केलेलं आहे. हे आज 65 एकर जे आपण म्हणतो हे पंढरपूरच्या भाविक भक्तांना खुलं करून देणारे तुकाराम मुंढे. पंढरपूरमध्ये मोठ्या 4 वाऱ्या होतात, त्याच्यामधील एक वारी आहे की कार्तिकी वारी, आणि कार्तिकी वारीला अतिशय मोठ्या प्रमाणात जनावरांचा बाजार असायचा आणि तो कुठं असायचा जे KBB कॉलेजच्या पाठीमागं म्हणजे लिंक रोड आहे तिथं. पण काय झालं, कालांतराने घरांची संख्या वाढली, त्यांचे गेट असतील, घरांची संख्या वाढल्या, त्याच्यामुळं जनावरांचा बाजार जो होता तो लुप्त होत चाललेला होता आणि जनावरं फार कमी प्रमाणात येत होती.
आणि व्यापार वर्ग बी जनावर कमी असल्यामुळं त्याची मागणी कमी यायला लागली आणि त्याच्यामुळं तो बाजार, जनावराचा बाजार मोडकळीला आलेला होता. ज्यावेळी तुकाराम मुंढे साहेबांच्या लक्षात आलं त्यावेळी त्यांनी चैत्री वारीचा जो जनावराचा बाजार आहे तो वाखरीला हलवला आणि त्या जनावराचा बाजार जो लुप्त होत चालला की त्याला प्रचंड मोठी एक ऊर्जा देण्याचं काम तुकाराम मुंढेने केलेलं आहे मित्रांनो. आता पंढरपूरच्या भाविक भक्त ज्या वेळेला पंढरपूरला येतो त्यावेळेला सर्वप्रथम तो कुठं जातो? चंद्रभागा नदीवर जातो आणि तो स्नान करत असतो. मित्रांनो, बरेच महिने त्या नदीला पाणी नसतं, पूर्ण कोरडी नदी असते आणि त्या नदीला भाविक भक्त राज्यातून परराज्यातून शेकडो किलोमीटरवरून आलेल्या लोकांवरती ह्या गोष्टीपासून वंचित राहतात. म्हणून तुकाराम मुंढेने जे आज आपण गोपाळपूरच्या ह्या ठिकाणी एक पूल बंधारा बांधलेला आहे, तो बंधारा या महाराष्ट्रामध्ये कधीच कुणी असा बांधलेला नाही. फक्त 90 दिवसामध्ये तो बंधारा बांधलेला आहे मित्रांनो. पद्मावती खाली आहे, गोपाळपूरच्या शेजारी. तो <clears throat> त्याच्यामध्ये काय झालं की पाणी मोठ्या प्रमाणात साठलं आणि वारकऱ्यांना 12ही महिनं त्या नदीमध्ये चंद्रभागेमध्ये स्नान करण्याची सोय उपलब्ध करून दिली. आणि दुसरी गोष्ट, मंदिर समिती ज्या वेळेला असताना त्यांनी एक अतिशय मोठा निर्णय घेतला की ते भाविक भक्त ही मठामध्ये थांबायचे आणि मठामध्ये थांबत असताना त्यांना संडास बाथरूमची सुविधा कमी असल्यामुळं वितरत मोकळ्या जागेत ते टॉयलेटला जात असत. हे ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं की स्वतः मंदिर समितीच्या माध्यमातून त्यांनी 3000 संडास बाथरूम फक्त जागा उपलब्ध मठामध्ये करून द्या, आम्ही स्वतः मंदिर समितीच्या माध्यमातून बांधून देतो. प्रत्येक 10-20 प्रत्येक मठामध्ये संडास बाथरूम बांधून दिले. त्याच्यामुळं पंढरपूरवाल्यांना याचा प्रचंड मोठा फायदा झाला. दुसरी गोष्ट, आज जे रेल्वे स्टेशन असेल, बस स्टँड असेल, सरकारी दवाखाना असेल, चंद्रभागा मैदान असेल, नदीच्या भागामध्ये दत्तघाट असेल, अगदी मशानभूमीकडं असेल, या अशा आणि भक्तिमार्ग असेल, या अशा ठिकाणी जे मोठ्या बिल्डिंग आहेत, गजानन महाराजांच्या मठामाग असेल, इथे एक सुलभ शौचालय म्हणून एक बिल्डिंग आहे, त्या हे सुद्धा बिल्डिंगा बांधण्याचं काम, त्यांना जागा उपलब्ध करून देण्याचं काम अतिशय प्रामाणिकपणे तुकाराम मुंढेंनी केले. म्हणजे संडास घाणीपासून मुक्तता, संडास मुक्त पंढरपूर जर केलं, हागणदारी मुक्त जर पंढरपूर केलं असेल तर तुकाराम मुंढे. जनावरांचं रक्षण जर कोणी केलं असेल तर तुकाराम मुंढे. वाळवंटामध्ये पाणी उपलब्ध करून देण्यासाठी बी तुकाराम मुंढेंचा हातभार आहे. वारकऱ्यांना सुलभ, स्वच्छ, चांगलं वातावरण उपलब्ध राहावा म्हणून 65 एकर जे मैदान उपलब्ध करून दिले ते बी त्यांच्याच कालखंडामध्ये दिलेलं आहे. असा इतका प्रामाणिक अधिकारी 20 वर्ष सर्व्हिस या महाराष्ट्रामध्ये देत असताना त्यांची 23 वेळा बदली होते मित्रांनो. तसा प्रशासनाचा नियम असतो की एका ठिकाणी तुम्ही रुजू झाला तर 3 वर्ष, तर नियमाप्रमाणे साधारणपणे 20 वर्षामध्ये त्यांच्या 6 ते 7 बदल्या व्हावा पाहिजे होत्या. पण महाराष्ट्र सरकारच्या विचारानं जर आपण केला तर 23 बदल्या झाल्या त्या. आज सध्या ते मुंबई या ठिकाणी अपंग व्यक्तीसाठी, दिव्यांगासाठी काम करत अतिशय प्रामाणिकपणे ते काम करणार, दिव्यांग व्यक्तीला न्याय मिळणार मित्रांनो. जेव्हा ते जालन्याला होते, जालन्यामध्ये पैठणहून जालन्याला पाणी पिण्याची सुविधा 6 वर्ष वंचित होते, त्यांनी 3 महिन्यात चालू केले. नांदेड जिल्ह्यामध्ये असताना शिक्षक 12 ते 15% गैरहजर राहायचे, ते आज परिस्थिती जर विचार केला 1 ते 2% शिक्षक गैरहजर राहतात. आणि सीओ पदावर असताना डायरेक्टर डॉक्टर निलंब करणारी ही राज्यामध्ये पहिली घटना आहे. असा एवढा स्वच्छ आणि सुंदर कार्य करणारा व्यक्ती संबंध महाराष्ट्रामध्ये भेटत नाहीत. आज IAS अधिकारी ह्या महाराष्ट्रामध्ये 300 ते 400, तरीसुद्धा एकाच व्यक्तीचं काय नाव निघतं. आणि अशा व्यक्तीनं एक 70,000चा शावर लावला, 60 ते 65 लाखाचा खर्च केला म्हणून काय नाही. मलबार हिल ही अतिशय स्वच्छ सुंदर इलाका आहे, VIP लोक राहतात, आलिशानमध्ये राहतात, तिथं त्या बांधकाम विभागाने खर्च केला म्हणून काय नाही, पण त्या व्यक्तीमुळं आपल्या जीवनामध्ये काय बदल झाले तर पारदर्शकता वाढली, लोकांच्या सुखसुविधा वाढल्या. आणि तो अधिकारी किती दिवस त्या पदावर विराजमान होऊ शकतो, किती दिवस राहू शकतो हे बी आपणाला माहीत नाही. म्हणून त्यांच्यावर खर्च झाला म्हणून आपण दुःख मानायचं नाही, का तर प्रामाणिक अधिकाऱ्याच्या पाठीमागं जनता ठामपणे उभा राहते. कारण का नाशिकमध्ये कार्यरत असताना नाशिकमध्ये सुद्धा त्यांची बदली करू नका म्हणून नाशिकवाल्यांनी सुद्धा आंदोलन केले, पण महाराष्ट्र सरकारने त्यांची बदली केलेली आहे. आज ते मुंबईमध्ये कार्यरत आहेत, उद्या त्यांची बदली होऊ शकते. त्या शावरखाली कोण बी आंघोळ करू शकतो मित्रांनो. आपणाला एक साधारणपणे 70 लाखाचा खर्च आहे, 1 कोटी करा, पण असा प्रामाणिक धाडसी निर्णय घेणारा अधिकाऱ्याला या महाराष्ट्राची गरज आहे. म्हणून सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी आहे अशीच मी अपेक्षा बाळगतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.